लाईट बिलच्या झंझटपासून मुक्तता मिळवायची आहे? घरावरती सोलर पॅनल बसवायचं आहे? फायनान्शियलमध्ये आहात का? तर आपणाला लोन हवं आहे का? काही गृहोद्योग करायचा आहे का? हे सर्व काही एकाच छताखाली. दर्शा सनलाईट सोलर एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड व दर्शा फायनान्शियल सर्व्हिसेस या कार्यालयाचे बेल्हे येथे उद्घाटन. श्री बेल्लेश्वर हायस्कूलच्या समोरील इमारतीमध्ये हे कार्यालय आहे. या ठिकाणी शासकीय सबसिडी अठ्ठ्याहत्तर हजार सहित सोलर पॅनल आपल्या मागणीनुसार मिळतील. घरगुती, गृहनिर्माण संस्था, व्यावसायिक इमारती, उद्योग, हॉटेल, शाळा, कॉलेज, हॉटेल, धार्मिक स्थळं अशा अनेक ठिकाणी सोलर बसवून मिळतील. शून्य देखभाल खर्च, वीज बिल नाही, ई एम आयची सुविधा उपलब्ध, सरकारी सबसिडीचाही लाभ, पंचवीस वर्ष वीज बिलापासून मुक्तता, शंभर टक्के सुरक्षित इन्स्टॉलेशन एक्सपर्ट टीमच्या मार्फत. यासाठी तुम्ही घेऊन यायचं आहे फक्त light bill, Aadhaar card, PAN card व बँक पासबुक. आपला सोनं लगेचच घेऊन जायचं आहे. दर्शा फायनान्शियल सर्व्हिसमध्ये होम लोन, कृषी loan, business loan, personal loan, car loan अशा अनेक आपली कुठल्याही प्रकारच्या कर्जाची आवश्यकता असेल तर या कार्यालयाशी संपर्क साधा. बेल्हे येथील कार्यालय प्रमुख म्हणून जमिला शेख व त्यांचा मुलगा ताहिर शेख हे काम पाहणार असल्याची माहिती दर्शा एंटरप्राइजेसच्या वतीनं देण्यात आली आहे. या कार्यक्रमप्रसंगी दर्शा सनलाईट सोलर एनर्जीचे संचालक विनय राऊत, संचालिका प्रणाली राऊत, बौद्ध महासंघाचे रवींद्र अभंग, विजय वाघमारे, बेल्हे ग्रामपंचायत माजी सदस्य राजेंद्रजी जगताप, विद्यमान सदस्य पापा बेपारी, नाझीम बेपारी, खालिदभाई बेपारी, उषा डोळस, कविता पवार आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर महिला भगिनींची संख्या या कार्यक्रमाला लक्षणीय असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. जमीला शेख या ग्राम बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांच्या संपर्कात असल्याने महिला भगिनींचा यावेळेचा उत्साह जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.
तर या कार्यालयापासून महिलांना लघुउद्योग करण्यास मिळणार असल्याचंही यावेळी प्रणाली राऊत यांनी सांगितलं. महिलांना घरबसल्या काम किंवा कार्यालयातही काम उपलब्ध करून देणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. तर मग वाट कसली पाहताय? दर्शा सोलरच्या बेल्हे हायस्कूलच्या समोरील इमारतीत बोरी रोड या ठिकाणी या ऑफिसला भेट द्या, आपली कागदपत्र आणून द्या व आपल्याला लोन घ्या, सोलर घ्या किंवा लघुउद्योगाची माहिती मिळवा. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बेल्हा ग्रामपंचायतचे माजी सदस्य राकेश डोळस यांनी केले, तर आभार जमीला शेख यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
विजयजी वाघमारे तसेच ग्रामपंचायत सदस्य बापूभाई बेपारी तसेच नाजिमभाई बेपारी, खालिदभाई बेपारी या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचे या कंपनीचे डायरेक्टर आदरणीय विनयजी राऊत सर तसेच सौ प्रणाली ताई राऊत मॅडम याही ठिकाणी उपस्थित आहेत. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असताना या आपल्या बेल्हे गावामध्ये एक सौर ऊर्जेमार्फत आपल्याला विद्युत पुरवठा करणारी ही कंपनी आणि ही काळाची गरज ओळखून आपल्याला सेवा देण्यासाठी या ऑफिसचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. यानंतरची अधिकची माहिती आपल्याला आपले सर किंवा मॅडम हे देणारच आहेत. प्रथमतः आपण आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत सत्कार करणार आहोत.